fakt marathi, fakt marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी devachiyedwari कीर्तनाची वारी.
आई वडिलापेक्षा मोठं कधी होऊ नये. आपण जर कुठं परगावी प्रवासाला निघालो, आपली म्हातारी आई जर दरवाजात येऊन सांगत असेल की बाळा लांबचा प्रवास आहे, नाशिकला जायचं तुला, 2 भाकरी घेऊन जा, तर त्या न्यायच्या असतात. आता तिला माहिती नाही की रोड किती रुंदावले, तिला हेही ठाऊक नाही की रोडच्या कडेला आता हॉटेल्स किती आहेत. तिच्या बिचारीचा तो समजुतीचा भाग तसाच राहू द्यावा आणि तिच्या समजुतीसाठी त्या भाकरी बांधून घ्यायच्या असतात. कुणी विचारलं आई वडील तुझ्यात राहतात का रे, त्याला सांगावं नाही, मी आई वडिलात राहतो, मी अजून एवढा मोठा झालो नाही की त्यांना माझ्या घरात अजून मी आणू शकलो नाही. आई वडिलापेक्षा मोठं होऊ नये. सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे ती सेवेशी शरीरे लोन कीजे. गुरुपेक्षा मोठं होऊ नये. गुरुला शिष्य मोठा झालेला आवडतो, खरी गोष्ट आहे, पण शिष्याने मात्र गुरुपेक्षा स्वतःला मोठं समजू नये. माऊली म्हणतात, मी ही सुंदर ज्ञानेश्वरी गायली, सच्चिदानंद बाबांनी लिहिली, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की मी ही जी ज्ञानेश्वरी सांगितली आहे, गायली आहे, याच्यात माझं काहीच नाही, कारण मी तसा मूर्खच आहे. फक्त निवृत्तीनाथ महाराजांची कृपा आहे, मला हे सुचलं. एरवी तरी मी मूर्खू, जरी जाहला असे अविवेकू, तरी संत कृपा दीपकू स्वज्वळू असे, पूर्वजन्मे सुकृते थोर केली, ती मजाजी फळासी आली, परमानंदू आजी मानसी. कशासाठी भेटी झाली या संतासी. प्रभू आघवे निजेने जन्मे. माऊली म्हणतात, जी पुण्य केली म्या उत्तमे, अवघ्या जन्मांमध्ये जे मी उत्तम पुण्य केलं असेल त्याचा परिपाक असा आहे की मला या जन्मामध्ये निवृत्तीनाथ महाराजांची भेटी झाली. एवढे माऊली आपल्या गुरूंविषयी नत आहे, नम्र आहे, तिथं एवढे वाकायला तयार आहेत. तसं माणसाने असावं. गुरुपेक्षा मोठं होऊ नये. मी कधीतरी असा एक विनोद ऐकला की एक पहिलवान महाराष्ट्र केसरी झाला. महाराष्ट्र सरकारने चांदीची गदा भेट दिली. जरा डोक्यात आवाज गेली त्याच्या, कुणाशी धड बोलेना, कुणाशी बोलेना, जाऊ द्या, पण गुरूंकडे गेला आणि आपल्या गुरुजींना सांगितलं, गुरुजी तुमचा शिष्य महाराष्ट्र केसरी झाला, महाराष्ट्रातल्या सगळ्या पहिलवानांना पाडलं. म्हटले मी पण खुश झालो, माझा एक शिष्य महाराष्ट्र केसरी झाला.
तुला काय पाहिजे? त्या शिष्याने सांगितलं, काही नाही गुरुजी, मला तुम्हाला एकदा कुस्तीत पाडायचे, बाकी काही नाही. काय सुचलं तुला हे? नाही, एकदा पाडायचं. सगळ्यांना पाडले पण तुम्हाला एकदा पाडायचं, बाकी एकदा पाडायचं. म्हटले दुसऱ्या दिवशी ये. दुसऱ्या दिवशी म्हातारे गुरुजी आणि तरुण शिष्य त्या आखाड्यामध्ये उतरले. गुरु कसा केलो? पहिल्या 5 सेकंदात त्या गुरुने आपल्या तरुण शिष्याला चित केलं, पाडलं, आकाश दाखवलं. ते तरुण पोरगं उठलं, माती झटकत झटकत गुरुला नाही नाही ते बोलायला लागलं. असं कुठे गुरु असतात का? म्हटले काय झालं? हट, मी तुमचं तोंड पाहणार नाही, तुम्ही मला तोंड दाखवायचं नाही, मी तुम्हाला मेलो, तुम्ही मला मेलो, तुम्ही मला मेले. अरे पण झालं तरी काय? म्हटले काय भामटे आहेत, काय लबाड आहे? मला सांगायचे सगळं तुला शिकवलं, सगळं तुला शिकवलं, आता हा जो डाव वापरून मला पाडलं, हा डाव नाही कधी शिकवला. गुरुजींनी सांगितलं होतं हा आजच्यासाठी राखून ठेवला होता, आज तुला कळला ना? आणि अजून एक राखून ठेवलेला आहे, परत जर अहंकार डोक्यात घालून येशील तर तेव्हा तो कामाला येईल. गुरूंपेक्षा मोठं होऊ नये, तिथं मात्र लहान असावं. आणि देवापेक्षा तर मोठी होण्याची ताकद कुणाची नाही. देवाचं एक नाव आहे ब्रह्म, बृहत्वात व्यापकत्वात ब्रह्म, जे सगळीकडे व्यापून पुन्हा शिल्लक आहे त्याचं नाव ब्रह्म. गगनाला सुद्धा खोळ पालान घालून जो उरलाय त्याचं नाव परमात्मा, त्याचं नाव श्रीहरी. त्याच्या पुढे कुठं मोठं होता, तिथं लहान होण्यातच आनंद आहे. तुकोबाराय सांगताय, देवा मी फार बुद्धिवान नाही, तुला ओळखेन एवढं माझं सामर्थ्य नाही. हा माझ्याकडे एक गोष्ट आहे, मी तुला शरण येऊ शकतो आणि या प्रसंगी मी तुला शरणागत झालो सुद्धा आहे. अल्प माझी मती म्हणून येतो काकुलती. कशासाठी बरं महाराज एवढी शरणागती आणि एवढी प्रार्थना चालली कशासाठी? तुकोबारायांनी सांगितलं काही नाही, तुझं अप्रगट आहे, तुझं सगळीकडे व्यापलेला आहे, तो तू मला एका सगुण रूपात माझ्यासमोर अवतरित झालेला पाहायचा आहे देवा. अभंगाचं दुसरं चरण.
आता दाखवा दाखवा,
जय हो.
आता दाखवा दाखवा,
आता दाखवा दाखवा,
आता दाखवा दाखवा, पाऊल तुमचे केशवा, पाऊल तुमची केशवा.
वा दाखवा दाखवा
आता दाखवा दाखवा, आता
दाखवा दाखवा.
दाखवा.
ही एवढी प्रार्थना चालली यासाठी, देवा आता दाखवा दाखवा पावले तुमची केशवा. माणसाच्या जीवनाचं जिथं सर्वांगीण कल्याण होतं ती प्रभूची चरणांबुज पाहण्याची तुकोबारायांची या अभंगातून इच्छा आहे. आता दाखवा दाखवा पाऊले तुमची केशवा. राजस्थानमध्ये एक मुलगी जन्माला आली. जोधाजींची नात, जोधपूर ज्यांनी वसवलं त्यांची नात, नाव ठेवलं गेलं मीरा. गाव होतं मेडता. 8 वर्षांची झाली. 8 वर्षांची मीरा घरामध्ये खेळत होती. अनेक संन्याशी दुपारच्या वेळी तिच्या घरासमोर पाणी मागण्यासाठी म्हणून आला. राजस्थानी तांब्या मोठा असतो गडवा, तिला उचलला नाही, 8 वर्षाची पोरगी, पण कसा तरी उचलून त्या संन्याशाला तो गडवा तांब्या दिला. त्या संन्याशाने त्यातलं गार थंड पाणी, रांजणातलं पाणी पिलं, काही पायावर टाकलं, काही डोक्यावर टाकलं, बरं वाटलं. साधू संत कमी घेतात आणि खूप देतात, किंवा असं म्हणा फक्त घेतल्यासारखं करतात, बाकी देतात या जगाला खूप. संत उदार उदार भरले अनंत भांडार. बाळ तुला काय पाहिजे? तिने सांगितलं बाबा काहीच नको, मी राजाची नात आहे, जोधाजींची नात आहे, तुम्हालाच काय पाहिजे तर सांगा. काय द्यावं बरं, काय द्यावं बरं? सज्जन माणसाला डोक्यावर असलेलं कर्ज सहन होत नाही. सज्जन माणसाला डोक्यावर असलेलं कर्ज सहन होत नाही, आणि काही काहींना डोक्यावर कर्ज असल्याशिवाय झोप येत नाही. हिने पाणी दिलं, आपण हिला काहीतरी दिलं पाहिजे. काय बरं द्यावं? झोळीमध्ये मूर्ती काढली, स्वतःच्या पूजेची मूर्ती होती, सुंदर मूर्ती होती श्रीकृष्णाची. त्या मीरेने ती मूर्ती घेतली आणि विचारलं, बाबा हा कोण आहे? त्या संन्याशाने तिला सांगितलं, बाळ याचं नाव कृष्ण आहे. नाही नाही, माझा कोण आहे? म्हटले जो तू याला मानशील तो हा व्हायला तयार राहील. असं मोठी झाली, तरुण झाली, आणि तिच्या लक्षात आलं की आपल्या जीवनात भाऊ आहे, बहीण आहे, वडील आहे, आई आहे, आजोबा आहे, आजी आहे, नवरा नावाचं एक नातं जीवनामध्ये यायचं आहे. आणि तिने त्या मूर्तीला नवराच मानलं, पतीच मानलं.